नमस्कार. जेवताना तोंडी लावण्यासाठी अगदी झटपट तयार होणारी म्हणजे बेसन पोळी. बेसन पोळी ही सर्वांच्याच घरी बनवली जाते. तर आज आपण इथे बेसनचा वापर न करता अगदी खुसखुशीत, कुरकुरीत, खमंग अशी बेसन पोळी बनवणार आहोत. फक्त आपण इथे बेसनचा वापर न करता ही पोळी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट ही बेसन पोळी तयार होते. नक्कीच दोन घास जास्त जेवाल किंवा नक्कीच दोन चपात्या जास्त खाल. ही बेसन पोळी बनवण्यासाठी आपण इथे एक वाटी चण्याची डाळ दोन ते तीन पाण्याने धुवून झाल्यानंतर तीन ते चार तासासाठी आपण भिजवून घेतलेली आहे. पाहू शकता डाळ छान भिजलेली आहे. आता आपण इथे पाण्याचा वापर न करता ही डाळ, जर तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर पाण्याचा वापर करू शकता. इथे आपण पाण्याचा वापर न करता ही डाळ आपण बारीक करून घेणार आहोत. मिक्सर चालू बंद करून डाळ छान बारीक अशी वाटून घ्यायची आहे. तर इथे आपण डाळ बारीक करताना इथे चार ते पाच लसूण पाकळ्या, त्याच्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या, इथे आपण तिखटवाल्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. अर्धा चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत. अर्धा चमचा जिरे. एकदा अशा पद्धतीने ही चण्याच्या डाळीची पोळी बनवून बघा, मस्त खमंग आणि अगदी खुसखुशीत कुरकुरीत अशी तयार होते. नक्कीच दोन घास जास्त जेवाल. तरी तिथे पाण्याचा वापर न करता मिक्सर चालू बंद करून आपण चण्याची डाळ बारीक करून घेणार आहोत. आपण डाळ बारीक करत असतानाच पाव चमचा इथे हळदीचा वापर केलेला आहे. तर इथे आता पाण्याचा वापर न करता ही डाळ आपण बारीक अशी वाटून घ्यायची आहे. आवश्यकता वाटत असेल तरच पाण्याचा वापर करा, नाही केला तरीसुद्धा चालेल. मिक्सर चालू बंद करून अशा पद्धतीने डाळ बारीक करून घेऊ शकता. सुरुवातीला जर पाण्याचं प्रमाण जास्त ठेवलं तर मग पोळी व्यवस्थित होणार नाही. त्याच्यासाठी आपण इथे डाळ छान भिजलेली असेल तर पाण्याचा जास्त वापर नाही केला तरीसुद्धा चालेल. तर इथे पाहू शकता डाळ छान आपली बारीक करून झालेली आहे. एका बाउलमध्ये आपण काढून घेणार आहोत. तर शिल्लक राहिलेली डाळ आपण अशाच पद्धतीने आपण बारीक करून घेणार आहोत. तर इथे आपण हळद, मिरची आणि लसणाचा वापर केलेला आहे आणि जिरे. तर दुसरी आपण डाळ बारीक करून घेणार आहोत. ती फक्त आपण डाळ बारीक करून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, सुरुवातीला मी पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. तुम्हाला जर आवश्यकता वाटत असेल तरच पाण्याचा वापर करा. इथे पाहू शकता आपण डाळ फक्त वाटून घेतलेली आहे. डाळ जर चांगली भिजलेली असेल तर पाण्याचा बिलकुल वापर करू नका. मिक्सर चालू बंद करून डाळ छान बारीक करून घेता येते. तर इथे आपण सुरुवातीला बिलकुल पाण्याचा वापर न करता आपण आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन ते तीन छोटे चमचे पाण्याचा वापर करणार आहोत. दोन ते तीन चमचे पाणी टाकून आपण मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून घेणार आहोत. मिश्रण आपल्याला एकदम पातळ बनवायचं नाही आहे. हे मिश्रण जर पातळ बनवलं तर मग बेसन पोळी जी आपण बनवणार आहोत ती होणार नाही. तर याच्यासाठी आपण इथे पाण्याचं जास्त वापर न करता अगदी कमी पाण्याचा वापर करून बारीक करून घेतलेली डाळ आपण एकदा अशा पद्धतीने एकात मिनिटभर फिरवून घ्यायची आहे. म्हणजे जी पोळी बनवतो ती छान हलकी आणि अगदी खरपूस कुरकुरीत होते. कारण आपण इथे इनोचा किंवा तांदळाच्या पिठाचा किंवा खायच्या सोड्याचा सुद्धा वापर न करता ही पोळी बनवणार आहोत.
तर इथे आपण आता बारीक चिरलेला एक कांद्याचा वापर करणार आहोत. इथे तुम्हाला आणखीन जर ही पोळी तिखट हवी असेल तर तुम्ही बारीक चिरलेल्या मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. माझ्याकडे इथे कोथिंबीर नव्हती म्हणून मी इथे कोथिंबीरीचा वापर करणार नाही आहे. त्याच्यामुळे तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर तुम्ही कोथिंबीरीचा वापर करू शकता. इथे आपण सुरुवातीलाच जिरे आणि हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे इथे मी बारीक चिरलेल्या मिरचीचा वापर न करता फक्त कांद्याचा वापर केलेला आहे. आणि इथे आपण आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ. इथे माझ्याकडे कांद्याची पात होती म्हणून मी कांद्याच्या पातीचा वापर करत आहे. तुमच्या इथे जर कांद्याची पात असेल तर वापरू शकता, नसेल तर कोथिंबीरीचा वापर करू शकता. कांद्याची पात आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपण बारीक चिरून घेणार आहोत. तर इथे आता कांद्याची पात आपण बेसनमध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. कांद्याची पात आपण इथे बेसनमध्ये मिक्स करताना एखाद मिनिटभर आपण बेसन छान म्हणजे जी चण्याची डाळ आपण बारीक करून घेतलेली आहे ती आपण अशा पद्धतीने फिरवून घेणार आहोत. जेवढं पीठ तुम्ही छान अशा पद्धतीने ढवळून घ्याल तेवढी बेसन पोळी छान खमंग आणि अगदी कुरकुरीत तयार होते. आपण एक चिमूटभर इथे ओव्याचा वापर करणार आहोत. ओवा अशा पद्धतीने हातावर चोळून घ्यायचा म्हणजे छान असा स्वाद येतो. आणि दोन चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर करणार आहोत. चण्याची डाळ वापरलेली आहे त्याच्यामुळे हिंग आणि ओव्याचा नक्की वापर करा, कारण चण्याची डाळ पचायला थोडीशी जड असते, त्याच्यामुळे हिंग आणि ओव्याचा वापर नक्की करा. तर इथे आता हिंग आणि ओवा आपण मिक्स करून झालेला आहे. दुसऱ्या बाजूला फ्राय पॅन आपण गरम करायला ठेवलेला, त्याच्यावर जाडसर असे आपण इथे चण्याच्या डाळीची बेसन पोळी तयार करणार आहोत. इथे तुम्हाला जर पातळ हवी असेल त्याप्रमाणे तुम्ही हे मिश्रण पसरवून घेऊ शकता. ही पोळी बनवताना थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त ठेवा, कारण पोळी शिजायला खूप वेळ लागतो, कारण आपण इथे डाळीची ही बेसन पोळी बनवणार आहोत. तर इथे मी थोडंसं तेल जास्त वापरलेलं आहे. तुम्हाला जर भजी बनवायची असेल तर तुम्ही ह्या पिठाची भजीसुद्धा बनवून घेऊ शकता. शक्यतो चण्याच्या डाळीची पोळी आहे ती थोडी जाड बनवायची म्हणजे चवीला छान लागते. काहींचं म्हणणं असतं की जाड आहे तर शिजणार नाही, तर असं काही नाही आहे. थोडंसं जास्त तेलावर तुम्ही ही बेसन पोळी जर बनवलीत आणि तळलीत तर छान खरपूस खमंग आणि अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होते. एकदा अशा पद्धतीने ही चण्याच्या डाळीची पोळी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. बेसन पोळी असू दे किंवा ह्या चण्याच्या डाळीच्या चण्याच्या डाळीची पोळी असू दे, ही तुम्ही जर स्लो गॅसवर तळली तर नक्कीच खरपूस खमंग अशी तळली जाते. फास्ट गॅसवर जर तळली तर वरून करपते आणि आतमध्ये कच्ची राहते. तर लक्षात ठेवा, तळण्याची पण एक पद्धत असते, म्हणजे ज्या वेळेला आपण जे तळणीचे पदार्थ तयार करतो त्यावेळेला जी पोळी आपण बेसन पोळी बनवतो त्यावेळेला गॅसची फ्लेम जर मोठी असेल तर मग वरून अगदी करपते आणि आतमध्ये कच्ची राहते. त्याच्यामुळे बेसन पोळी बनवताना लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला बेसन पोळी छान खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत होईपर्यंत दोन्ही बाजूने छान तळून घ्यायची आहे. ज्या पदार्थाला तेलाची आवश्यकता आहे त्याला थोडंसं तेल जास्तच लागतं. कमी तेलामध्ये मग ती जी जो पदार्थ बनवतो तो चामट होतो. त्याच्यामुळे ज्या पदार्थाला जेवढं तेल लागतं तेवढं तेलाचा वापर करावाच लागतो. हीच पोळी तुम्ही जर कमी तेलामध्ये जर तळली तर मग जास्त ख खरपूस आणि खमंग अशी लागणार नाही. त्याच्यामुळे थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त ठेवलं तर ही पोळी अशा पद्धतीने अगदी खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी तयार होते. नक्कीच दोन घास जास्त जेवाल अशी ही पोळी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही पोळी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.